बंगल्याचा झाला तंबला, महावीर पार्कची झाली दुर्दशा. नगरपरिषद प्रशासन झोपलं की काय? कंत्राटदार मात्र मालसुताईमध्ये व्यस्त. बालकांच्या जीवाशी खेळ करण्याचा कंत्राट घेतला का?
शहरातील बालकांसाठी मनोरंजनाकरिता वर्धा शहरातील वंजारी चौकात नगर परिषद प्रशासनाने महावीर पार्क तयार केला. या पार्कमध्ये बालकांसहित प्रौढ वर्ग देखील उत्तम आरोग्य राहण्याच्या स्वार्थापोटी येत असतात. परंतु आता मात्र या महावीर पार्कची दयनीय अवस्था चक्क उघड्या डोळ्याने बघायला मिळत आहे. या ठिकाणी सर्वत्र पाण्याच्या बोटिंग टँकमध्ये सर्वत्र शेवाळ पसरलेले असून त्यात चक्क किडे पडल्याचे दिसून येत आहे. मात्र कंत्राटदार फक्त मालसुताईच करत आहे. येणाऱ्या पावसाळ्याच्या दिवसात या शेवाळयुक्त पाण्यापासून विविध प्रकारच्या आजारांचा संसर्ग बालकांना होऊ शकतो. असे झाल्यास त्याला जबाबदार कोण, नगर परिषद की कंत्राटदार, असा सवाल जनतेच्या वतीने विचारला जातोय. Jansangram news Wardha.